तळेगाव ग्रामस्थांच्या वतीने श्री गावदेवी व मसोबा यात्रोत्सवाचे गावापासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या तळेगाव येथील ग्रामस्थांनी श्री गावदेवी व मसोबा देवस्थान यात्रोत्सवाचे भव्य असे आयोजन दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस ते सत्तावीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत करण्यात आले आहे संबंधित यात्रोत्सवाबाबतीत माहिती देताना तळेगाव येथील ग्रामस्थांनी सांगितले की आमच्या गावात असलेली गावदेवी व मसोबा देवस्थानच्या वतीने मसा गावातील मसोबा यात्रोत्सवात पौष पौर्णिमेला नारळाची तरडी देण्यात येत होती त्यात प्रथेचा भाग म्हणून आम्ही आमच्या गावात श्री गावदेवी व मसोबा यात्रोत्सवाचे आयोजन केले आहे वैशिष्ट्य म्हणजे सलग तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात देवीची पालखी छबिना मिरवणूक तसेच गाव प्रदक्षिणा जागर भजन व यात्रेकरूंच्या करमणुकीसाठी लोकनाट्य तमाशा मंडळाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याचे श्री दिगावीदेवी व मसोबा देवस्थान समितीचे तसेच ग्रामस्थ मंडळ तळगाव यांच्या वतीने सांगण्यात आले